गेले 18 वर्ष हा आगरी कोळी महोत्सव तुमचा आमचा सर्वांचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतो. आज शेवटचा दिवस आहे. लोकांची अजूनही मागणी आहे की अजून 2 दिवस वाढवा. पहिले सुरुवात आपण 8 दिवसांनी केली, नंतर 10 दिवस, नंतर 12 दिवस, काही या ठिकाणी 2 वर्ष 14 दिवसही ठेवण्यात आलं होतं, परंतु ही मागणी कमी होत नाही. मग 14 दिवस, मग 16 दिवस मागतील, मग 18 दिवस आणि हा कार्यक्रम वर्षभर चालू करायला लागेल, परंतु तसं आपल्याला करता येत नाही. 12 दिवस हा कार्यक्रम अतिशय आनंदानं या ठिकाणी होत असतो. खरं तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्य जे आमचं जे कार्य आहे, कारण व्यवसाय म्हणून काही लोक कार्यक्रम करत असतात. प्रवेश शुल्क या ठिकाणी आपण घेत नाही, त्यामुळं गरीबातला गरीब माणूस या कार्यक्रमाला आतमध्ये प्रवेश घेतो, मोफत प्रवेश घेतो. स्टेजवर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 12 दिवस स्टेजवरचे कार्यक्रम विनामूल्य तिकीट न काढता या ठिकाणी बघायला भेटतात. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की या परिसरातील जे व्यावसायिक आहेत त्यांना व्यवसाय भेटतो. हा जवळपास 12 दिवसामध्ये लाखाच्या वर लोक या ठिकाणी भेट देत असतात. आणि आज ज्यांना आज रायगडचे पालकमंत्र्याची जबाबदारी मिळालेली आहे आणि 2 वेळा ते महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री राहिलेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की लाडकी बहीण योजना यांची तयारी त्यांनी केली आणि अजितदादांनी अर्थमंत्री असताना उपमुख्यमंत्री म्हणून ही योजना सुरू केली आणि त्याचा फलस्वरूप या ठिकाणी महायुतीला प्राप्त झाला आणि पुन्हा एकदा सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं. आणि खरं तर हा कार्यक्रम करण्याच्या मागे माझा जो हेतू आहे की मूल रहिवासी या ठिकाणी आगरी कोळी समाज, कराडी समाज हा या ठिकाणी राहतो, परंतु सिडकोनी जी घरं बांधली, नवी मुंबईची स्थापना केली, यामध्ये अखंड भारत देशातली लोक, सर्व जाती धर्माची लोक, पंथाची लोक, विभागवार लोक, राज्यातली लोक या ठिकाणी आली आणि सर्व लोक गुन्हेगोविंदाने नांदत असताना एकत्र आल्यानंतर आपल्या विचाराची आदान प्रदान होते, लोकांचा डायलॉग होतो, आपण कसे आहोत, शहरातले लोक कसे असे, झोपडपट्टीचे लोक कसे आहेत, त्यांच्यामध्ये जो गॅप असला नाही पाहिजे आणि म्हणून सर्वांना आपण एकत्र आणतो. या कार्यक्रमामध्ये सर्व या परिसरातील कार्यकर्ते, आमच्या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी कार्यरत असतात आणि म्हणून हा कार्यक्रम अतिशय आनंदाचा कार्यक्रम होतो. 18 वर्ष या कार्यक्रमामध्ये आम्हाला पोलीस बांधव असतील, महानगरपालिका असतील, MSCB असतील, इथले स्थानिक नागरिक असतील, यांचा सर्वांचा सपोर्ट असतो. आणि त्याचबरोबर स्टेजची अरेंजमेंट, या ठिकाणी लाइटिंगचे अरेंजमेंट, स्पीकरचे अरेंजमेंट, त्याचबरोबर सर्व हे व्यापारी लोक या ठिकाणी येतात, त्यांचा जो सहभाग होतो आणि त्यांचं सहकार्य त्या ठिकाणी होत असताना आम्ही त्या ठिकाणी अतिशय चांगला काम करतो. म्हणून एवढा मोठा हा कार्यक्रम नवी मुंबईमध्ये एकमेव असा कार्यक्रम 12 दिवस चालणारा हा यशस्वीरित्या पार पडतो. त्याचं मुख्य कारण सर्वांचा कार्यक्रम असा आपल्याला वाटताना वाटतो. आणि मग या ठिकाणी एकही NC आतापर्यंत 12-18 वर्षात झालेलं नाही आणि कोणाची दृष्टी लागू नये. त्या निश्चितपणे हा कार्यक्रम यशस्वी होत असताना आपण म्हणतो की या ठिकाणी आमचं तर मेहनत असतेच, तुमचाही पत्रकार बांधवाचा या ठिकाणी सपोर्ट असतो, परंतु या ठिकाणी जेव्हा आम्ही कार्यक्रम सुरू करतो त्या ठिकाणी आम्ही भजनांनी सुरू करतो, त्याचबरोबर एकविरा खंडोबा आणि गणराया याची प्रतिष्ठापना करतो आणि म्हणून ते इकडे देव देवता या ठिकाणी असल्या कारणानं हा कार्यक्रम अतिशय प्रामाणिकपणे यशस्वी पार पडतो. असा हा कार्यक्रम आहे.